जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यात ठाकरेंच्या या वाघाचीच जोरदार चर्चा आहे. या शिलेदारांनी भाजपाचा अक्षरशः पानिपत करून टाकलेला आहे. भाजपाचा तालुक्यातून सुपडा साफ करून एक हाती वर्चस्व तालुक्यात आणि जिल्ह्यात ठाकरेंच्या शिलेदारांनी कालच्या पंचायत समिती निवडणूक आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ठाकरेंची ताकद दाखवून दिली आणि सर्वांना आव्हान केलं. नेमकं काय झालंय, एक हाती निवडणूक या पठ्ठ्याने कशी जिंकली आणि गड कसा राखला ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे. काल राज्यात पंचायत समिती निवडणूक आणि जिल्हा परिषद निवडणुकांचे निकाल आले. अनेक ठिकाणी भाजपाने बाजी मारली तर अनेक ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादांच्या पक्षाने सुद्धा बाजी मारली. त्यामध्येच पुणे जिल्ह्यातील सर्वात प्रतिष्ठेची झालेली पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक यामध्ये ठाकरेंच्या या पठ्ठ्याने सर्वांनाच तोंडचं पाणी पळवलं आणि ठाकरेंचे शिलेदार निवडून आले. खेड पंचायत समिती निवडणूक निकालाची सध्या सगळीकडेच जोरदार चर्चा होत आहे. या निवडणुकीत ठाकरे गटाने दमदार कामगिरी केली आहे आणि भगवा फडकवला आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींची धूम चालू होती. सात फेब्रुवारी रोजी झालेल्या मतदानानंतर काल निकाल लागला. बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांचा निकाल जाहीर करण्यात आला. या निवडणुकीत भाजपा जरी सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी अनेक ठिकाणी भाजपाला भोपळा सुद्धा फोडता आलेला नाही. तसेच अजितदादा पवार, दिवंगत नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या पक्षाने सुद्धा चांगली कामगिरी केली आहे. परंतु सर्वच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक निकालामध्ये राज्यात एका पंचायत समितीच्या निकालाची राज्यभरात जोरदार चर्चा होत आहे. या पंचायत समितीवर ठाकरे गटाने विजयाची मशाल पेटवली आहे. त्यामध्ये भाजपाच्या अनेक बड्या नेत्यांनी सभा घेतल्या, परंतु ठाकरेंच्या शिलेदाराने मात्र हार मानली नाही आणि एक हाती सत्ता मिळवली. राज्यभरात पुणे जिल्ह्यातील खेड पंचायत समितीच्या निकालाची चर्चा होत आहे. या पंचायत समितीवर ठाकरे गटाने एक हाती वर्चस्व प्रस्थापित केले आहे. येथे एकूण सोळा जागांसाठी निवडणूक झाली. यापैकी तब्बल बारा जागांवर ठाकरे गटाचे उमेदवार निवडून आले. खास म्हणजे जिल्हा परिषद निवडणुकीतही ठाकरे गटाने एक हाती सत्ता मिळवली आहे आणि पाच जागांवर बाजी मारलेली आहे. आठपैकी पाच जागा या ठाकरेंच्या शिलेदारांनी जिंकल्या आहेत.
उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेचे निष्ठावंत आमदार बाबाजी काळे यांनी खेडची पंचायत समिती जिंकण्यासाठी चांगलाच जोर लावला होता. ते खेड आळंदी मतदारसंघाचे आमदार म्हणून सगळीकडेच नावाजलेले आहेत. काही झालं तरी पंचायत समिती हातातून जायला नको यासाठी भाजपा राष्ट्रवादीचे प्रयत्न चालू होते. मात्र बाबाजी काळे यांनी चांगला जोर धरत आणि निष्ठावंत शिवसैनिकांच्या जोराने, कारण तिथे कोणत्याही बड्या नेत्याची सभा झाली नव्हती. खेड पंचायत समिती जिंकण्यासाठी तेथील भाजपा शिंदे गटाने जोर लावला होता. अनेक बड्या नेत्यांनी तेथे सभा घेतल्या. दुसरीकडे खेड तालुक्यात कोणत्याही बड्या नेत्याची ठाकरेंची सभा झाली नव्हती. तरीही बाबाजी काळे यांनी एक हाती किल्ला लढवत ठाकरे गटाला विजय मिळवून दिला आणि भगवा फडकवला. खेडची पंचायत समिती जिंकल्यामुळे ठाकरे गटाने पुण्यात आपली पाळंमुळं रुजवायला सुरुवात केल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात ठाकरेंचे शिलेदार जर सभा झाल्या तर अनेक ठिकाणी आपले शिलेदार निवडून आणू शकतात. त्यामुळेच मातोश्रीवर किंवा इतर ठाकरेंच्या मोठ्या नेत्यांनी प्रत्येक ग्रामीण भागात एक तरी सभा आयोजित करावी असं शिवसैनिकांनी मागणी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात तरच अनेक ठिकाणी भगवा फडकेल असं सांगितलं जात आहे. मित्रांनो, बारा जागांवर ठाकरेंचे शिलेदार जिंकून पंचायत समिती ताब्यात घेतली आणि भाजपाचा सुपडा साफ झाला. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.